सांगलीतील त्रिकोणी बागेतील असुविधेबाबत लोकहित मंचकडून नुकताच आवाज उठवण्यात आला होता. सदर बाग वाचवण्याची मागणी आयुक्तांकडे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली होती. या मागणीवर तात्काळ कार्यवाही करत आयुक्तांनी उद्यान निरीक्षकांना सदर बागेतील असुविधेबाबत पाहणी करण्यास पाठवून दुरुस्तीच्या सूचना दिल्या आहेत. लोकहित मंचच्या मागणीची तात्काळ दखल घेतल्याने अध्यक्ष मनोज भिसे यांनी समाधान व्यक्त केले. महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार साहेब व उपायुक्त राहुल रोकडे साहेब यांच्या सूचनेनुसार त्रिकोणी बागेच्या दुरावस्थेबाबत उद्यान अधीक्षक गिरीश फाटक साहेब यांना त्रिकोणीच्या दुरावस्थेबाबत त्यांनी आज बागेची संपूर्ण पाहणी केली. आम्हाला सर्व सुविधा लवकरात लवकर करून देतो असे ठोस आश्वासन दिले. ज्या मागण्या केल्या होत्या त्या लवकरच पूर्ण केल्या जातील असे आश्वासन देण्यात आले. यावेळी अशोक लाळगे, गणेश पवार, विनायक कलगुटकी आदी उपस्थित होते.
बोला.
आम्ही काल सांगली महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार साहेबांना त्रिकोण बागेच्या दुरवस्थेबाबत निवेदन दिलं होतं. त्याची दखल घेऊन उपायुक्त रोकडे साहेबांनी आज आमराईचे उद्यान अधीक्षक गिर गिरीश पाठक साहेबांना पाठवून देऊन इथं सगळे ज्या सुविधा त्रिकोण बागेतल्या दुरावस्था होती त्याची आज आम्ही पाहणी त्यांनी केली आणि आम्हाला लवकरात लवकर या त्रिकोण बागेच्या दुरावस्था झाल्या त्याच्यात दुरुस्ती करून देतो असं ठोस आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही आयुक्त सुनील पवार साहेब व उपायुक्त रोकडे साहेबांचा आम्ही आभार मानतो.